सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. विजय बागेळी यांच्या प्रवेशाने शिवसैनिकांच्या मध्ये नवचैतन्य. युवा उद्योजक विजय बागेळी यांच्या हाती मशाल. शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने नगरपालिका व जिल्हा परिषद निवडणूक ताकदीने लढवणार. जत तालुक्यातील संखगावचे युवा नेते विजय बागेळी व उमदीचे युवा नेते श्रीशैल उमराणी यांनी मुंबई येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशामुळे तालुक्यातील शिवसैनिकांच्या मध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण पसरले आहे. जत नगरपालिका व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ताकदीने लढणार असल्याचे विजय बागेळी, सांगली जिल्हा उपप्रमुख सागर पाटील, जिल्हा उपसंघटक रमेश कदम, तालुकाध्यक्ष बंटी दुधाळ, शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, उपप्रमुख उत्तम थोरात, संजय पाथरूट, शिवदूतचे तालुकाध्यक्ष इराणा पाचंगे, जिनिसाब वालेकर, विशाल शिवगणी यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेऊन घोषणा करण्यात आली.
मी विजय अंबुराय बागेळी पाटील, गाव संख. मी काल मुंबई येथे मातोश्रीवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले पश्चिम महाराष्ट्र सेनाप्रमुख नितीन मानगुडे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी अधिकृत पक्षप्रवेश केलेला आहे. आणि पक्षाने मला जे जत विधानसभा पूर्व प्रमुख म्हणून नेमणूक दिलेला आहे त्याचं मी धुरा सांभाळणार आहे. आणि उरलेले आपले सर्व सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी आणि आपले जिल्हा जिल्हा प्रमुख आणि आपले बंटी दुधाळदादा आणि आपले मित्र रमेश कदम साहेब, सर्व पदाधिकारी सागर पाटील यांच्यासमवेत मी काल अधिकृत पक्षप्रवेश केलेला आहे. आणि जे पक्षाने आता माझ्यावरती जे जबाबदारी टाकलेलं आहे ते काम मी जोमात करणार आहे. आणि पूर्व भागामध्ये आपला ऑलरेडी भरपूर आपला दबदबा होता आणि आमचे काकू जिल्हा परिषदचे सदस्य पण होत्या, मग त्याचं पण आपल्या इथं हेल्प होईल म्हणून आपण हे करतो. आणि पक्षाचे जे काही सध्या काम चालू आहे, जे ते पक्ष सांगेल ते काम करायला मी कटिबद्ध आहे. आणि आता येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये जत नगर नगर परिषदचे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या हे पूर्ण स्वबळावरती आपण लढणार आहोत. जर मित्रपक्षाने आपल्याला जर सूचित केला तर आपण त्याचा पण विचार करून आम्ही ही निवडणुका पार पाडणार आहोत.
आग्रहानं आम्ही काल मातोश्री येथे उद्धव साहेबांच्या हस्ते पक्षप्रवेश केला. येणाऱ्या उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे जत नगर परिषद जे काही येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्यांच्या ज्या निवडणुका आहेत, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजय बागेळी यांची निवड ही पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा विषय आमच्यासाठी होती. त्यामुळं आणि त्यांनी देखील आमच्या शब्दास मान देऊन पक्षामध्ये प्रवेश केला. उद्धव साहेबांच्या कार्यास ते त्यांनी अधिक तिथं उद्धव साहेबांशी भेट झाल्यानंतर त्या त्यांच्या होणाऱ्या कार्याबद्दल किंवा झालेल्या कार्याबद्दल तिथं सकारात्मक चर्चा झाली व येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये पक्ष त्यांच्यावर निश्चितपणे एक मोठी जबाबदारी त्यांच्यावर जत तालुक्याची निश्चितपणे या दोन तीन दिवसामध्ये त्यांच्यावर मिळणार आहे. आणि पक्ष ज्या पद्धतीचं पक्षाचं ध्येय धोरण आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, या दृष्टिकोनातून पक्षाची पुढची वाटचाल ही आमची चालू राहील.